नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे जुलै महिन्यातील शेवटचा दिवस, 31 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी नवीन असताल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? maharashtra राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, CP Radhakrishnan असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी maharashtra राज्याचे या ठिकाणी नवीन राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जर तुम्हाला असं विचारलं कितवे राज्यपाल आहेत तर CP Radhakrishnan हे maharashtraचे 24वे राज्यपाल असणार आहेत आणि maharashtra राज्यासाठी हे मागील 5 वर्षातील तिसरे राज्यपाल या ठिकाणी ठरलेले आहेत. यांना तमिळनाडूचे मोदी या नावाने देखील संबोधलं जातं आणि रमेश बैस हे 18 फेब्रुवारी 2023 पासून maharashtra राज्याचे राज्यपाल म्हणून कामकाज पाहत होते. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? अलीकडेच सिडबीचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणी पदभार या ठिकाणी स्वीकारलेला आहे किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मनोज मित्तल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सिडबीचे नवीन MD आणि CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? नियुक्ती संदर्भात. तर लगेच लेटेस्ट ज्या काही नवनवीन नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. या ठिकाणी व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे नवीन संचालक बनले आहेत शेखर कपूर. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष बनले आहेत अजिंक्य नाईक. LICचे नवीन MD आणि अध्यक्ष बनले आहेत सिद्धार्थ मोहंती. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर. अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान. नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे महासंचालक बनले आहेत या ठिकाणी प्रदीप सिंह खरोला. लोकसभेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत ओम बिर्ला. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे मुख्य सल्लागारपदी नियुक्त झाले आहेत सौम्या स्वामीनाथन. 35वे परराष्ट्र सचिव बनले आहेत विक्रम मिसरी आणि सिडबीचे नवीन MD आणि CEO बनले आहेत मनोज मित्तल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. केंद्रीय राखीव पोलीस दल, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो CRPF, तर CRPFने 27 जुलै 2024 रोजी कितव्या क्रमांकाचा स्थापना दिवस साजरा केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 86 क्रमांकाचा या ठिकाणी स्थापना दिवस साजरा केला आहे. CRPF ज्याचा फुल फॉर्म आहे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, ज्याची स्थापना झाली 27 जुलै 1939ला.
मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि सध्याचे वर्तमानमधील महासंचालक आहेत अनिश दयाल सिंग असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, आज जुलै महिन्यातील शेवटचा दिवस आहे, तर आपण एकदा काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस होते त्याच्यावरती एकदा शेवटी रिव्हिजन मारूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. नीती आयोगाची 9व्या क्रमांकाची गव्हर्निंग काउन्सिलची बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तर यंदाची ही जी काही 9व्या क्रमांकाची गव्हर्निंग काउन्सिलची बैठक होती नीती आयोगाची, या संमेलनाचा विषय काय होता, थीम काय होती? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विकसित भारत ॲट 2047 अशा प्रकारची थीम होती, अशा प्रकारचा विषय होता या ठिकाणी कशाचा, तर या ठिकाणी नीती आयोगाच्या 9व्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीचा. या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. गगनयान अंतराळवीर टिंबटिंबसह संयुक्त मोहिमेमध्ये ISS मध्ये प्रवास करणार आहेत. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, लक्षात घ्या प्रश्नाचा अर्थ काय. गगनयान अंतराळवीर नासासह संयुक्त मोहिमेमध्ये ISS मध्ये या ठिकाणी प्रवास करणार आहे. ठीक आहे, याच्याबद्दल 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. नॅशनल एरोनॉटिक्स आणि स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच नासासह सहयोगी प्रयत्नांचा एक भाग म्हणून गगनयान मोहिमेसाठी प्रशिक्षण घेतलेल्या 4 अंतराळवीरांपैकी एक आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती जाणार आहे. इस्रोने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर संयुक्त मोहिमेसाठी अमेरिकन कंपनी ॲक्झॉम स्पेससोबत अंतराळ उड्डाण करार केलेला होता. आणि शेवटचा पॉईंट, भारतीय अंतराळवीर निवड मंडळाने गगनयान मोहिमेसाठी भारतीय हवाई दलाच्या वैमानिकांच्या गटातून 4 अंतराळवीरांची निवड या ठिकाणी केलेली होती. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी इंग्रजीमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, तुम्हाला लक्षात येईल. 1 Gaganyaan crew member to visit ISS after August. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, पंजाब राज्याचे नवीन राज्यपाल आणि केंद्रशासित प्रदेश चंदीगडचे नवीन प्रशासक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुलाबचंद कटारिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्नाचा अर्थ समजला, पंजाब राज्याचे नवीन राज्यपाल आणि चंदीगड या युनियन टेरिटरीचे नवीन लेफ्टनंट जनरल, या माफ करा लेफ्टनंट जनरल म्हणता येणार नाही, लेफ्टनंट गव्हर्नर म्हणता येईल, ते या ठिकाणी कोण बनलेले आहेत तर गुलाबचंद कटारिया असं त्यांचं नाव आहे. तुम्हाला माहित आहे आत्ताच काय केलेलं आहे, 15व्या क्रमांकाचे जे काही वर्तमानमधील या ठिकाणी राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू यांनी जवळपास 8 ते 9 राज्यांचे जे काही राज्यपाल आहेत ते या ठिकाणी बदललेले आहेत. त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारूया. पहा, मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, राजस्थानचे नवीन राज्यपाल बनले आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, तेलंगणाचे आहेत जिष्णू देव वर्मा, सिक्कीमचे आहेत ओम प्रकाश माथुर, झारखंडचे आहेत संतोष कुमार गंगवार, छत्तीसगडचे आहेत रामेन डेका, मेघालयचे आहेत CH Vijayashankar, महाराष्ट्राचे आहेत CP Radhakrishnan, Punjab आणि चंदीगडचे नवीन बनलेले आहेत राज्यपाल या ठिकाणी गुलाबचंद कटारिया, आसामचे आहेत राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनाच या ठिकाणी मणिपूर राज्याचा अतिरिक्त राज्यपालाचा कार्यभार देण्यात आलेला आहे आणि पुदुचेरीचे लेफ्टनंट गव्हर्नर बनले आहेत कैलासनाथन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, 100% हा प्रश्न विचारला जाणार. 10 metre air pistol mixed team नेमबाजी प्रकारामध्ये कोणी कांस्य पदक जिंकलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए मनु भाकर आणि पर्याय क्रमांक बी सरबजोत सिंग या दोघांनी या ठिकाणी मिक्स कॅटेगरीमध्ये काय केलेलं आहे? ब्रॉन्झ मेडल पटकावलेलं आहे. कशामध्ये? 10 मीटर एअर पिस्टल मिक्स्ड टीमच्या अंतर्गत. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदक जिंकणारी ही पहिली भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे, मनु भाकर असं त्यांचं नाव आहे. काही या ठिकाणी स्टॅटिक करंट अफेअर्सचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील, लिहून घ्या. स्वातंत्र्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पहिले भारतीय वैयक्तिक पदक विजेते पद जिंकलेलं आहे KD Jadhav यांनी, कुस्ती या खेळाशी ते संबंधित आहेत. ऑलिम्पिकमधील पहिली भारतीय महिला पदक विजेते ठरलेले आहेत कर्णम मल्लेश्वरी, वेटलिफ्टिंग या खेळाशी त्या संबंधित आहेत. वेटलिफ्टिंग, वेट म्हणजे वजन, लिफ्ट म्हणजे उचलणे, वजन उचलणे या खेळाशी त्या संबंधित आहेत. ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी पहिली भारतीय तलवारबाजी खेळाडू ठरली आहे भवानी देवी. ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे PV Sindhu. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय बॉक्सर ठरला आहे विजेंदर सिंग. एकाच ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी 2 पदके जिंकणारी स्वतंत्र भारतातील पहिली महिला खेळाडू ठरली आहे मनु भाकर.
ऑलिम्पिक इतिहासामध्ये एकापेक्षा जास्त पदके जिंकणारी पहिली भारतीय नेमबाज आणि एकाच आवृत्तीमध्ये 2 पदके जिंकणारी पहिली भारतीय नेमबाज महिला खेळाडू ठरलेली आहे मनु भाकर असं त्यांचं नाव आहे. या गोष्टी अत्यंत अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, मंडेला हेरिटेज साइट्सला अलीकडेच युनेस्कोच्या वारसा दर्जा कोणी या ठिकाणी दिलेला आहे किंवा कोठे मिळालेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मंडेला हेरिटेज साइट्सना अलीकडेच युनेस्को वारसा दर्जा दक्षिण आफ्रिकामध्ये मिळालेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने भारतीय पुरातन वास्तूंचा अवैध व्यापार या ठिकाणी रोखण्यासाठी करार केलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, USA, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि अमेरिका या देशाने भारतीय पुरातन वास्तूंचा अवैध व्यापार रोखण्यासाठी करार केलेला आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, सरकारी आकडेवारीनुसार गेल्या 5 वर्षामध्ये किती वाघांचा मृत्यू झालेला आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण या ठिकाणी जवळपास गव्हर्नमेंटच्या डाटानुसार 628, 628 एवढा या ठिकाणी काय झालेला आहे, वाघांचा मृत्यू झालेला आहे. 2-4 पॉईंट्स ते लिहून घ्या. 29 जुलैला आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस म्हणून साजरा करतो. भारतातील व्याघ्र प्रकल्पाची स्थापना 1973 मध्ये झाली. 2023 मध्ये वाघांच्या मृत्यूची संख्या देखील 2012 नंतर सर्वाधिक आहे. भारतातील वाघांची संख्या 3682 आहे, जी जागतिक वन्य वाघांच्या लोकसंख्येच्या 75% आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, नेपिडाव येथे झालेल्या बिमस्टेक सुरक्षा प्रमुखांच्या चौथ्या वार्षिक बैठकीमध्ये भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व कोणी केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, माननीय अजित डोवाल असं त्यांचं नाव आहे. कोण आहेत? नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर म्हणजेच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांना या ठिकाणी नेपिडाव येथे झालेल्या बिमस्टेक सुरक्षा प्रमुखांच्या चौथ्या वार्षिक बैठकीमध्ये भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी टिंबटिंबमध्ये क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला हजेरी लावलेली आहे. पर्याय क्रमांक बी, टोकियो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी अधिकृतपणे ऑफिशियली उमेदवाराची घोषणा कोणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, कमला हॅरिस असं त्यांचं नाव आहे. क्लिअर, सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, संपूर्ण देशभरामध्ये 2022च्या व्याघ्र गणनेनुसार देशामध्ये वाघांची नोंद किती झालेली आहे? 3056, 3895, 3167 की 3846? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल, प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचं. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.